नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK किचनच्या लिंकवरती जाऊन PK kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करायला विसरू नका. तर आज आपण बनवणार आहोत आळू वडी. चला तर मी इथे वेळ न घालता रेसिपीला करूया आपण सुरुवात. सगळ्यात पहिले इथे आपण आळूचे पानं हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते आपण आता असे कोरड्या कपड्याने पुसून घेऊया आणि त्याची देठ हे काढून घेऊया. देठ काढल्यानंतर आपण त्याच्यावरती लाटणं फिरवून घेऊया, म्हणजे ज्या शिरा असतील त्या बसल्या जातील. तसंच आता आपण इथे सर्व पानांचे देठ हे काढून घेऊया आणि वरतून लाटणं फिरवून घेऊया, जेणेकरून त्याचे देठ हे बसल्या जातील. इथे आपण सर्व पानं व्यवस्थित लाटून घेतलेले आहे. नंतर इथे आपण लागणारं पीठ हे तयार करून घेऊया. बेसन पीठ घेतलं 1 कप. नंतर इथे आपण आवडीनुसार मसाले घेतले, चवीनुसार मीठ टाकलं, थोडासा ओवा टाकला, नंतर थोडीशी तीळ घातली आणि आता पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण हे जसं भजी बनवायला करतो तसं खूप पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं. इथे आपण आता पान ठेवलं, पानावरती चिंचेचं आणि गुळाचं पाणी थोडंसं लावून घेतलं पहिले. नंतर बेसन पीठ होतं ते आळूच्या पानाला व्यवस्थित असं लावून घेऊया. संपूर्ण पानाला बेसन पीठ लागलं गेलं पाहिजे असं आपण व्यवस्थित असं लावून घेऊया. संपूर्ण व्यवस्थित पीठ लागल्यानंतर वरतून थोडीशी अलगद अलगद आपण तीळ घालून घेऊया. नंतर पहिल्या ज्या बाजूला आपलं पानाचा शेंडा आहे त्याच्या उलट्या बाजूला दुसरं वरतून पान टाकायचं आणि सेम तीच प्रोसेस तेल चिंचेचं आणि गुळाचं पाणी टाकून आणि आता आपण इथं डाळीचं पीठ वरतून पानाला लावून घेऊया. तर इथं मी ते हळदी चिंचेचं पाणी हे डायरेक्ट पिठामध्ये टाकून घेतलं. वरतून परत थोडीशी तीळ घालून घेतली अशी. परत इथे पान मी टाकून घेतलं. डाळीचं पीठ हे व्यवस्थित लावून घेतलं. सर्व पानाला डाळीचं पीठ हे व्यवस्थित लागलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वरतून थोडीशी तीळ घालून घेतली.
आता आपण हे त्याचा व्यवस्थित रोल बनवण्यासाठी इथे आपण पहिले कड असे आपण प्रेस करून घेऊया. कड प्रेस झाले की त्या कडेंवरती असे थोडंसं डाळीचं पीठ लावून घेऊया, जेणेकरून ते व्यवस्थित टाईट बसेल. आता आपण हे मस्त असं एकदम पॅक असा रोल बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त पॅक हा बसलेला आहे रोल, व्यवस्थित कोणतं पण पान असं सुटलं नाही. नंतर इथे आपण स्टफिंगसाठी कढाईमध्ये उकळत्या पाण्यामध्ये एक चाळणी ठेवली, त्याच्यावरती आपण ही वडी लावून दिली. त्या चाळणीला मी थोडंसं तेल लावलेलं होतं. तुम्ही बघू शकता अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये मस्त अशी आळूवडी मस्त शिजवून होते. तर इथं आपण थंड झाल्यानंतर इथं 15 मिनिटे आळूवडी थंड करून घेतली. थंड झाल्यानंतर आपण ती व्यवस्थित अशी कट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर हे आळूवडी व्यवस्थित अशी कट केलेला जात आहे, कुठेही चिकटल्या जात नाही. याचा अर्थ आळूची वडी ही मस्तच झालेली आहे. तर इथे आपण सर्व आळूवडी ही व्यवस्थित कट करून घेऊया, कुठे अशी सुटल्या जात नाही, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे सर्व आळूवडी ही व्यवस्थित कट करून घेऊया पहिले. तर इथे आपण आता सर्व आळूवडी ही व्यवस्थित कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतरला आपण आता एका कढाईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं. तेल मस्त गरम झालं की त्याच्यामध्ये लगेचच आपण आळूवडी ही सोडून देऊया. आता आपण मस्त आळूवडी ही अशी खरपूस भाजेपर्यंत तळत राहूया. असे फ्रॉकने मस्त ती त्याची बाजू ही अलटीपलटी करत राहायची, म्हणजे त्याची बाजू चेंज करत राहूया. आणि अशी खरपूस भाजेपर्यंत आपण खरपूस तळेपर्यंत आपण आळूवडी मस्त अशी तळून घेऊया. तर इथे आपण आता पहिले हे चार ह्या आळूवडी ह्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तळल्यानंतर त्याच्या पाकळ्या अशा मस्त सुटत आहेत. तर इथे आपण पहिले आळूवडी तळून घेतली, नंतर सर्व आळूच्या वड्या ह्या आपण कढाईमध्ये सोडून घेतल्या. तर असंच इथं आपण आता सर्व आळूवडी ही तळून घेऊया. तर इथे आपण आता सर्व आळूवडी ही एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता दिसायलाही एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसते आणि अर्थातच खायला तर एकदम छानच लागणार. तर तुम्ही ही आळूवडी चटणीसोबत किंवा काळ्या भाजीसोबत म्हणजेच काळ्या रस्स्यासोबत खाल्ली तरी चालेल.
तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच पीके किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.